उभं उभं कर, आलो नको. आता आम्ही आलोय आता आम्ही आलोय जेटीमध्ये. हम्म. हे जेटीचं हे नवीन हे आहे या ठिकाणी माझ्या डोंबिवली वेस्टला गणेश नगरमध्ये. फार सुंदर आहे तसं, अंडर डेव्हलपमेंट आहे. इकडं वाडी वगैरे आहे, समोर केळी वगैरे आहेत ह्या साईडला. आम्ही थोडं उशिरा आलो आहे, लवकर आलो सुद्धा आम्हाला आणखी काही चांगलं दिसलं असं व्यवस्थित वगैरे. पण संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळच्या तर वाजलेत पावणे आठ. आम्ही आता आलो आहे डोंबिवली वेस्टला, तिथे गणेश नगर म्हणून आहे. हे जेटी आहे गणेश नगरला, फार सुंदर आहे, एकदम फार सुंदर आहे. पण झालंय कसं, हे जेटी म्हटल्यानंतर इथं जहाज वगैरे, जहाज म्हणजे छोटे छोटे जहाज असतात ना आतमध्ये फिरायचे, ते अजून तिथं एवढी सुरू झालेली नाही. आणि इथं पाणी आता सध्या जून महिना चालू झाला, एवढा मोठा पाऊस पण नाही आला आहे. त्यामुळे इकडे जी खाडी जी आहे ना, खाडीमध्ये आता काय तसे बोटी नाही आहेत लावलेल्या. लॉन्च वगैरे असतात ना फिरण्याकरता, त्या फिरण्याकरता त्या लॉन्च नाही आहेत, असं झालं आहे. आता आम्ही इकडे नवीन प्रथमच आलो आहे, पण फार बघण्यासारखं सुंदर बांधलं आहे ते, फार सुंदर बांधलं इकडे ते. आणि हम्म, असं.
थोडं कार्तिक वर्षाच्या टाइमला आलं पाहिजे, मग थोडं जास्तीत प्लेझेंट.
हम्म, हम्म. येते वेळेला तुम्ही जर कोणी गाडी आणत असाल तर तुम्हाला गाडीचा जो मार्ग आहे तो फार फार म्हणजे गल्ली आहे, अक्षरशः ते गल्ली आहे. ते गल्लीतून येताना सिंगल वे, एकच गाडी जाऊ शकेल एवढीच गल्ली आहे. त्या ठिकाणी दोन गाड्या जात नाहीत. त्याच्याकरता गाडी नेताना सांभाळून मागे पुढं कुठं गाडी वळवला वळवायला देखील जागा नाही आहे. तर त्याच्याकरता अरे त्या कॉर्नरनी शूटिंग करतो ना, त्या कॉर्नरनी शूटिंग करतो. आता काय नाही ना? Okay okay, done done. चलो, कमान कमान.